कृष्णा आंधळेला फाशीची शिक्षा देण्याची मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. ते आज रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता मस्साजोग येथे माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करून फाशी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. धनंजय देशमुख यांनी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त केल्यानंतर कृष्णा आंधळे यांची संपत्ती जप्त करणे एक प्रक्रियेचा भाग आहे, मात्र कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तपास योग्य दिशेने आणि निपक्षपातीपणे चालावा. ज्यावेळेस या प्रकरणातील सर्व आरोपी फासावर लटकतील त्यावेळेस आमचं समाधान होईल अशी प्रतिक्रियाही संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुख यांनी दिली आहे. तसेच उद्या मस्साजोग ग्रामस्थांनी एक महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती देखील धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
ही जे भ्रष्ट मार्गानं सगळी संपत्ती असेल, काही त्यांचे काय म्हणतात त्याला, हां, संपत्ती असेल, तर ते त्यांचं CIDनं त्यांचं काम केलेलं आहे. तो तपासाचा भाग आहे, त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत. पण त्याला लवकरात लवकर अटक करा. बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा, त्याला इथं न्यायालयात सादर करा, पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या, अशी आमची मागणी आहे.
तुमची भेट देखील होणार होती CID अधिकाऱ्यांची, ती भेट कधी असेल आणि काय तुम्ही सादर करणार आहे?
त्यांनी निरोप दिला CID ऑफिसनं किंवा आम्हाला काही वाटलं त्याच्यामध्ये, आम्हाला काही कुठली गोष्ट कमी जास्त वाटली तर आम्ही स्वतःहून पण CID ऑफिसरकडे जातो. आणि उद्या प्रामुख्यानं गावकऱ्यांची एक मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही उणीवा आहेत, यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्या आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू.
67 दिवस होत आहेत घटनेला, मात्र तरी देखील कसं तपास यंत्रणा तपास करते, समाधानी आहात या गोष्टीवर?
आपलं समाधान कुटुंबियाचं, समाजाचं, गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे, ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटकतील. मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा, निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत, वेळोवेळी मागणी करत आहेत. तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काही पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ. पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतो आहे की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय द्या.